हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सुकटची चटणी दाखवणार आहे. अगदी चटपटीत चमचमीत अशी ही चटणी आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा, सगळ्यात आधी तर सुकट मी इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि पाखडून घेतली आहे. त्यानंतरनं गॅस चालू केला, कढई ठेवून कढई गरम होऊन द्यायची. त्यानंतर यामध्ये सुकट ॲड करायची आणि मीडियम फ्लेमवरती एक ते दीड मिनटासाठी फक्त ही सुकट छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे ती खायला जास्त छान लागते. आणि जर उग्रवास असेल जास्त सुकटला स्वतःचा तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. आता बघा, सुकट आपण एक दीड मिनटं मीडियम फ्लेमवरती छान भाजून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. एक ते दोन मिनटासाठी ही सुकट अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची, म्हणजे सुकटची चटणी छान अशी रसरशीत होते. बघा, इथे पाणी घालून ठेवलं आहे मी. दोन मिनटासाठी पाण्यात ठेवते आणि मग निथळून घेते. तर चला, ही सुकट भिजतीये तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे मोठे इतपत तेल घातले. सुकटीच्या चटणीला तेल थोडं जास्तीचं घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. बघा, लसूण मी इथे चिरून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं लगेचच आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. बघा, कढीपत्ता तेलावरती छान असा तडतडून द्यायचा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे दोन मीडियम साईजचे कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत पहा मी. आता हा कांदासुद्धा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेऊया. ह्या चटणीमध्ये आपण जे मसाले वापरणार ते खास आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, इथे छान कांदा मऊ होईपर्यंत परतवून घेतलाय. आता आपण लगेच यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करूया आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा, मी टोमॅटो परतून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण यामध्ये मीठ घातलं आहे चवीनुसार. बघा, मीठ घालून घेतलं की पुन्हा हे छान एकजीव करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती एक दीड मिनटं छान असा टोमॅटो आणि कांदा परतवून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, टोमॅटो व्यवस्थित असा मऊ झालेला आहे, छान गळालेला आहे. आता यात काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी लाल तिखट घातलं चवीनुसार, त्यानंतर बेडगी मिरची पावडर घालायची. त्याचबरोबर इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आणि थोडीशी हळद घालून घ्यायची.
त्यानंतर बघा इथे अर्धा चमचा इतपत धना पावडर घातलेली आहे. गरम मसाला आणि धना पावडर घातल्यामुळे या चटणीला खूप छान चव येते. त्यामुळे नक्कीच सुकटची चटणी करताना त्यामध्ये धना पावडर आणि गरम मसाला आवर्जून घाला. आता बघा मसाले तेलावरती छान मिनिटभर परतवून घेतलेत. त्यानंतरनं जे निथळून ठेवलेली सुकट होती ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. सुकट बघा जास्त वेळ पाण्यात ठेवली नाही आहे मी, फक्त दीड ते दोन मिनटं पाण्यामध्ये ठेवली होती आणि त्यानंतरनं लगेच निथळून ठेवली होती. आता ही सुकट घालून झाली की आपण पुन्हा हे छान असं एकजीव करून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता इथे बघा चवीनुसार मी मीठ घालून घेतलं. आपण सुरुवातीला सुद्धा मीठ घातलं आहे त्यामुळे मी आत्ता कमी मीठ घातले. आता व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचे म्हणजे सगळीकडे मीठ छान असं लागलं जाईल. संपूर्ण एकजीव करून झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची सुकटला. तर इथे मी तीन मिनिटासाठी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि छान अशी वाफ काढून घेते. तर बघा तीन मिनटं झालेली आहेत आणि मस्त दणदणीत अशी वाफ बसलेली आहे सुकटच्या भाजीला. तर आता आपण ही पुन्हा छान अशी एकसारखी हलवून घेऊया. बघा अगदी मस्त चमचमीत अशी ही सुकटची चटणी झालेली आहे. यामध्ये शेवटचा जिन्नस अजून ॲड करायचा आहे. आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची. मोठ्या गॅसवरती ही सुकट आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायची. त्यानंतरनं यामध्ये कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हे छान एकजीव करून घेऊया. पहा अशा पद्धतीने झाकण काढल्यानंतर मात्र आवर्जून एक मिनिटभर ही सुकट छान परतवून घ्या, म्हणजे ती खायला अजून जास्त छान लागते. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकता. अगदी चटपटीत अशी ही सुकट तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ही चटणी म्हणा किंवा भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा वरण भातासोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आज दुपारी टिफिनसाठी झटपट अशा पाच रेसिपीज मी अपलोड करणार आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकन प्रेस करा. एकाच व्हिडिओमध्ये पाच पदार्थ दाखवणार आहे मी टिफिनसाठीचे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या. दुपारी भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.